उद्योग यश या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण प्रत्येक वेळी एका विषयाला घेऊन मराठी उद्योजकांचे जे चॅलेंजेस आहेत त्यांना घेतो आणि एका एक्सपर्टला आपण अ, बोलवतो आणि त्यांच्याकडनं आपण अ, समजून घेत असतो. आज आपल्याकडे चार एक्सपर्ट्स आहेत. मी प्रत्येकाची ओळख करून देईलच, पण आपण सगळ्यात आधी सुरू करूया चेतन रायकर सरांबरोबर. ते स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग या फील्डमध्ये आहेत. तर सर, मागच्या दहा वर्षामध्ये इंडियाची जी ग्रोथ झालेली आहे इन्फ्रास्ट्रक्चरवर, त्याच्यामध्ये स्ट्रक्चर इंजिनिअरिंग ही टेक्नॉलॉजी कशी वाढलेली आहे, त्याच्यामध्ये काय इव्होल्युशन आलेलं आहे आणि त्याच्याबद्दल काय फ्युचर आहे, you know ह्याच्यावर थोडंसं एक तुम्ही कमेंट करायला हवं.
सर, स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग हे काल आणि आजसुद्धा इव्हॉल्व्ह होत आहे, कारण अ, अ, खूप चॅलेंजेस वाढत आहेत. म्हणजे इंटरनॅशनल कॉम्पिटिशन हे एक चॅलेंज आहे. त्यामुळे भारतीय स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग हे खूप वेगाने वाढतं आहे. मुख्य चॅलेंज असं आहे की non availability of trained structural engineers, कारण गेल्या तीस वर्षामध्ये जवळपास सिव्हिल इंजिनिअरिंगचं जे क्रीम होतं, they change civil engineering to I T and any other department. त्यामुळे ते एक चॅलेंज आहे. सो त्याच्याकरता इव्होल्युशन होतं आहे. Softwares are increasing by the month असं, म्हणजे दर सहा महिन्यात नवीन सॉफ्टवेअर्स येत आहेत, चांगली सॉफ्टवेअर्स येत आहेत. So that's one level of evolution. दुसरं म्हणजे लार्ज स्पॅन स्ट्रक्चर्सची डिमांड वाढत चालली. Large span bridges, large span industrial structures. So there is kind of a hidden competition also. अरे, तू सव्वाशे मीटरचा ब्रिज बनवला काय, मी दीडशेचा बनवला, असं जे चालू आहे. So that also is evolving. Precast आणि प्रिस्ट्रेस्ड स्ट्रक्चर्स ह्याच्यामध्ये इव्होल्युशन चालू आहे. आर एम सीमध्ये high grade concretes, M eighty, M hundred grade concretes are being used. So evolutions are plenty.
Okay, पण इंडियाचा जर आपण ग्रोथ बघितली आणि comparative the international growth, for example China or the developed countries, you know how far we are, म्हणजे आपण किती लांब आहोत त्याच्यापासून आणि कुठपर्यंत आपण पोहोचू शकतो?
तीस वर्ष आपण मागे आहोत असं वाटतं, पण पुढच्या दहा वर्षात ती गॅप आपण भरून काढू असंही वाटतं, कॉन्फिडन्स.
अच्छा.
कारण आपल्याला ऑपॉर्च्युनिटीजच गेल्या पंधरा वीस वर्षात यायला लागल्यात आणि गेल्या दहा वर्षात तर झंझावातच लागला इन्फ्रास्ट्रक्चरचा. तर त्याच्यामुळे ऑपॉर्च्युनिटीज आल्या की आपोआप, म्हणजे नीड असली की इव्होल्युशन होतच, असं ग्रोथ होतेच.
की ग्रोथ होतं, एव्होल्युशन होतं. ग्रेट.